सोलापुरातील साई सुपर मार्केटच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित केलेल्या श्री ज्ञानेश्वरी भावकथेचा शुभारंभ मंगळवारी दुपारी शोभायात्रेने झाला. या निमित्ताने दुपारी दमानी नगर भागातून परमपूज्य श्री गोविंददेव गिरीजी महाराज यांची रथातून मिरवणूक काढण्यात आली. बँजोसह काढलेली ही सवाद्य मिरवणूक डोक्यावर कलश घेऊन सहभागी झालेल्या महिला आणि वारकरी मंडळ यामुळे या शोभायात्रेने अनेकांचे लक्ष वेधले. यावेळी साई सुपर मार्केटचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advanced feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.